नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 10:15. तर ॲक्च्युली आज पूजा पण आहे वनगेवाडीमध्ये, महाशिवरात्रीची पूजेला पण जायचं आहे. 10, 10:30ची पूजा आहे, अजून वेळ आहे कारण ब्राह्मण येतील 10:30 11पर्यंत, त्याच्यानंतर पूजा सुरू होईल. तर सकाळी जाऊन आलो, तयारी वगैरे केलेली आहे. आत्ता थोड्या वेळाने जाईन परत. तर आत्ता घरात होतो, थोडं एडिटिंग चालू होती, तर बंटी शेट आलेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर आता आपलं घर आहे इकडे आहे बघा, आणि वाट सरळ वाट आहे ना, खरं तर खालून आहे, उन्हाळ्यातली वाट आहे अशी आडवी आहे, आणि ही वाट काहीतरी दुसरीच आहे.
चला.
हे आमचे शॉर्टकट्स, असे बांधावरनं चढायचं. गावाला उन्हाळ्यातून वाटेची आम्हाला काही गरज नाही, कुठे पण चढा, कुठून पण कशा पण कुठल्या पण बांधावरनं उड्या मारत चला. या पेरू खायला या. समोर बघताय तिकडे मागे गणेश जयंती उत्सव झालेला त्याचा बोर्ड आहे, आणि इकडे बंधुप्रेम मित्रमंडळ वनगेवाडी, सर्व शिवभक्तांचे हार्दिक स्वागत. काय बरं आहेस? हाय,
तुम्ही कसे
हाय, नमस्कार.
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 नमस्कारम.
मग कसे आहेत तुम्ही?
नमस्कारम. कसा मग एक कविता म्हण, हे पोएम म्हण ना, म्हण ना,
कसे आहात? नाही.
येते ना तुला?
तुला येतं ना?
बोल बोल पटकन.
काय येतं तुला?
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky.
मग ते पापा पापा काय, Johnny Johnny
वा वा वा. Johnny Johnny
नाही.
म्हण ना.
Johnny Johnny yes बोल बोल बोल.
अरे मग मछली जलकी, मग दुसरं काय येतं?
मछली जल की बोल. मग दुसरी कुठली तरी बोल पटकन बोल तुला मग.
Engine, engine, engine.
हा इंजन, हा बोल
हां,
Engine, engine, engine number 9.
engine. नीट उभा राहा, नीट उभा राहा.
When it's ready, it will shine. Then we'll ride the Mumbai line.
वा वा.
अरे वा मस्त,
दुसरं नीट नीट बोल, असं बोल.
Rain, rain, come again. Little children love to slay. Little children love to slay. Rain, rain, come again.
अरे वा मस्त.
आणि दुसरा
मराठीत मराठीत बोल एक मराठी.
मग तुझं पूर्ण नाव सांग.
तुझं नाव सांग पूर्ण.
Ritvik Yogesh Monge.
मस्त. याच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ देत.
एकदम जोरदार क्लाप
मस्त, एकदम मस्त
मस्त मस्त वाटली कविता.
टाळ्या टाळ्या द्या.
म्हणालास हा. आणि आता हा काय पांड्याची जागा पुढे चालवणार आहे तसं पण, त्यामुळे काही टेन्शन नाही.
जरा मराठीत एक, मराठीत बोल ना.
बर,
मराठीत बोल एक.
मराठीत नाही. 1 2 3 बोल मग.
मग 1 2 3 म्हण.
हां
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
11 13 21.
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 13.
20 31.
9.
नाही, ठीक आहे, ओके, व्हेरी गुड.
मस्त कडक.
ABCD बोलत असं.
ABCD येते पूर्ण? हां मान.
हां, बोल.
A B C D E E F G H I J K L M N N O P Q R S T U V W X Y Z.
Very good. ठीक आहे, तुला एक चॉकलेट दे.
एक्सलंट. हां, तुला चॉकलेट, आईस्क्रीम आला तर आईस्क्रीम.
ठीक आहे,
हां चला, झाली तयारी झाली की
चाललं आहे, चला.
चला
Thank you काका. बोल.
Thank you काका.
Welcome. तुला काय येतं?
डान्स येतोय, डान्स येतो.
तुला डान्स येतो ना फक्त?
तू कोणाची?
पप्पा कुठे आहे?
बाबा कुठे? बाबा पप्पा नाही. बाबा हां.
बाबा आहे का? हां, मराठी, एकदम मराठी प्रॉपर. आणि आई कुठे आहे?
आई नाही, मम्मा.
अच्छा, तिकडे मम्मा आहे.
ते सगळ्याच मम्मा.
मम्मा.
मारू.
इकडे तयारी झालेली आहे पूजेची, सत्यनारायणची पूजा आहे आज. नमस्कार.
नमस्कार.
अरे काय चाललंय?
नमस्कार.
काय चाललंय तुमचं?
आता पूजा चालू आहे.
पूजा सुरू आहे ना?
कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिवेसेदसादनम्.
पहिला
ओम गौरेर्माजला नक्षत्रेकपते देवते चाचतस्पते नमः.
विचार काय त्यातला?
प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. भवानी शंकर महारुद्रदेवताभ्यो नमः. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. वास्तोष्पते नमस्तुभ्यं भूषया विरतप्रभो मद्गेहं धनधान्यादि समृद्धं कुरु सर्वदा. डाव्या हातात पळी घ्या, उजव्या हातावर पाणी घ्यायचं, तामण जवळ घ्या, म्हणजे पाणी त्या तामणाचा उपयोग पाणी टाकण्यासाठी, हात धुण्यासाठी करायचा.
सामना सोडायचा.
हा, केशवा तीनदा पाणी प्यायचं, चौथळा पाणी तामणात सोडायचं.
चला, तीनदा पाणी प्या.
केशवाय नमः, नारायणाय नमः.
मंदिरामध्ये पूजा सुरू आहे आणि इकडे महाप्रसादाची तयारी सुरू आहे. कसं महाशिवरात्रीला 2 दिवस पूर्ण जेवण असतं. नमस्कार, कुठपर्यंत आले तयारी?
तयारी झाली, डाळ फोडणीला द्यायची आहे, प्रसाद बनवायची आहे पूजेची, भाजी कापायला तयारी आहे.
होय ना? चल, इकडे सगळ्या माम्या आणि वहिनी भाजी वगैरे कापतायत.
मी भाऊ वांग कापताय आणि आता पावटे तर पावटे
हां,
परसबी
टाकून
कसली भाजी बनवते?
आज वांगी, बटाटा आणि पावटा.
वांगी आहे ती.
वांगी बटाटा पावटा.
संध्याकाळी फरसबी अशी व्हेज कोल्हापुरी अशी बनवायचा प्रयत्न चालू आहे.
होय ना? हां, काय
काल कुर्मा होता,
संध्याकाळी तुझीकडलं एवढं घेऊन ये,
डांबे ना?
आता हे डाळीमध्ये टाकायचे आहे, वरण बनवायचं आहे.
डाळीमध्ये टाकायचं आहे.
मग संध्याकाळी जावा घेऊन या.
मग तुझं मग आम्ही नाव टाकू असं.
कशाला डांब्याचं?
मामाच गेले, मामाच गेलाय, अर्जुन मामाच आले आता.
होय काय? मग गेले असेल आता.
हा हा
जाल कधी
मग मामे कसं वाटतंय?
कसं बरं वाटतंय बघ. गाजरा सोलले, कोथिंबीर बनवणार आहे, त्यात मिरची टाकणार आहे.
हां हां हां.
आज संध्याकाळी जेवायला ये,
मग दुपारी पण आहे मी जेवायला.
दुपारी पण ये.
हा मग.
हा मग आणि आता काय पाहिजे? जिलेबी नाही आता बनवायचे.
मग काय बनवतेस गोडमध्ये? काय बनवतेस?
गोडमध्ये आज प्रसाद बनवतोय.
होय ना, शिरा.
शिरा शिरा.
आज आज हे बनवायचं होतं ॲक्च्युली गोड पायनॅपल शिरा, पण तो
ओके. हां हां
पायनॅपलच नाही आणलेलं.
आज प्रसादी पण आहे आणि दोन दोन गोड नाही जमणार.
हां. नाही, प्रसादीचा तो शिरा बरोबर आहे. आज भाजीची तयारी मस्त झाली आहे.
हा
मी अशीला काय केलं, दोन तीन तास आता हा काय नाही करत, कोण खाते, सुकूनच जायचे ना.
बाकी अजून नाश्त्यामध्ये कांदे पोहे आहेत. तुम्ही केला सगळ्यांनी? केला ना? थोडेसे द्या बस.
खाली बसलेला तू.
चमच आहे की? चला नाश्ता करायला या. नाश्ता केलात ना?
तूच केला, तू तू राहिला तर तूच आता.
जरा उशीर झाला, ह्याचं काम होतं ना.
सुख करता दुःख हरता.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. राम लक्ष्मण जानकी बोला हनुमान के. हनुमान ने भला लिया रावण की लंका जला दिया. हनुमान ने भला किया, हनुमान ने भला दिया रावण की लंका जला दिया. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
मंगलमूर्ती भवानी शंकर महारुद्र देवता की सत्यनारायण महाराज की सदा सर्वदा जय जय रघुवीर समर्थ मोरया.
मोरया. जय. जय. घेऊन येतो 2 मिनिटं.
काय करताय तो काका? माझ्या पप्पा
Kokankar Avinash मामी.
ही गावाकडची पंगत, पंक्तीमध्ये जेवायची मजाच काय भारी. तर आता सर्वजण आम्ही जेवण वाढतोय, नंतर मग दुसऱ्या पंक्तीला सगळे मग जेवण वाढणारे जेवू. लालदेव थोडे बस तिकडं नाही ना डालवाला. आता कसं शेवटची पंगत आहे, बाकीच्यांना वाढून विडून झालेलं आहे सगळं.
हा, आमचा फोटो काढला याच्यात पहिला. हा,
आता ही बच्चे कंपनी आम्हाला जेवण वाढणार आहे सगळे.
हे तू वाढणार ना, भात वाढणार ना?
भात ना, भात घेऊन ये शाबाय.
हे तू भाजी वाढा.
कल्पे आम्हाला एंटरटेनमेंट पण देणार आहे.
घे.
मी वाटू का लाडू?
घे, हा ठेव. तो कशाला घे म्हणतो, ठेव.
तो बोलतो ना घे.
ए
चला मंडळी, महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घेतलेला आहे. आता दुपारचे लगभग 3 वाजलेत. कसं पूजा वगैरे होता होता थोडा उशीरच झालेला, तर आता थोडा वेळ आराम असणार आहे. संध्याकाळी हरिपाठ आहे, कीर्तन आहे, ते कार्यक्रम बाकी आहेतच. तर आता घरी चाललो आहे, तर आता पुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. अरे लाल परी आली. ही दुपारची आपली लाल परी. गावामध्ये आपल्याकडे पण 5 एसट्या येतात टोटल. त्यातली दुपारची 2:15ची, 2:15 वाजता sangameshwar स्टँडवरून लागते नेरदवाडी गाडी. नेरदवाडी असते नाही? अच्छा, तर चला चाललो आता घरी. Tata bye bye. कुठे खाली गेलेलात?
अंधरीत गेलेलो हा मामांना बघायला.
होय, अच्छा, झोपला की काय? होय चालूच आहे. झोपलाय झोपलाय, झोप आले. चला, होय होय.